इतिहासाचा मुद्दा पुढे करून एखाद्या शहराचे नामांतर करायचे असेल तर पुण्याचे नाव बदलून फुलेवाडा आणि Kolhapur चे नाव शाहू महाराजांच्या नावावर करावे, असे आवाहन माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी राज्य सरकारला दिले आहे. तसेच आपण मुस्लिम असल्याने लोक आपल्याला जातीच्या दृष्टिकोनातून पाहतात, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. जलील यांनी नुकतीच सकाळ माध्यम समूहाला मुलाखत दिली. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर आपली भूमिका स्पष्ट केली. या दरम्यान त्यांना Aurangabad च्या नामांतराबाबत विचारले असता त्यांनी नामांतराच्या मुद्द्यावरून सरकार राजकारण करत असल्याचा आरोप केला. तसेच आज नामांतरापेक्षा रस्ते, पाणी आणि शेतकरी आत्महत्या हे मुद्दे अधिक महत्त्वाचे असल्याचे ते म्हणाले. माझा विरोध संभाजी महाराजांच्या नावाला नाही, मी फक्त मुस्लिम आहे म्हणून लोक मला जातीच्या दृष्टिकोनातून पाहतात. मी असे राजकारण करत नाही. गेल्या चाळीस वर्षापासून Aurangabad च्या नावावरून फक्त राजकारण सुरू आहे. प्रत्येक निवडणुकीवेळी यावर राजकारण केले जाते, हे दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आंतरराष्ट्रीय स्तरावर Aurangabad ची ओळख आहे. इथे अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत. आज आपल्याकडील सर्व प्रश्न सुटले आहेत का? ज्या संभाजी महाराजांच्या नावावर हे शहर ठेवण्यात आले आहे, त्या शहरात आजही दहा दिवसांनी पिण्याचे पाणी येते. नावापेक्षा हा विषय अधिक महत्त्वाचा नाही का? मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होतात, त्याकडे लक्ष देणे गरजेचे नाही का, असा प्रश्नही जलील यांनी उपस्थित केला. जर इतिहासाचा मुद्दा पुढे करून शहरांचे नामांतर करायचे असेल तर ज्या SavitribaiPhule यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली, त्या पुण्याचे नाव फुलेवाडा करावे. Nagpur आत dikshabhumi आहे, तर Nagpur चे नाव बाबासाहेब आंबेडकर नगरी असे करावे. Kolhapur ला शाहू महाराजांमुळे ओळख मिळाली, तर Kolhapur चे नाव शाहू महाराजांच्या नावावर करावे. हिम्मत असेल तर सरकारने या शहरांची नावे बदलावीत, असे थेट आवाहन जलील यांनी केले.